सोलापूरकरांना इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर भरघोस डिस्काउंट व आकर्षक ऑफर्स देणारे सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशन आयोजित प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दिनांक 24 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत इलेक्ट्रो 2024चे आयोजन दररोज दुपारी 4 ते 9:30 वाजेपर्यंत आणि रविवारी सकाळी 11 ते रात्री 9:30 पर्यंत. पत्ता: विष्णू मिल कंपाऊंड, मरियाई चौक, इंद्रधनुजवळ, सोलापूर. टीप: प्रवेशिकांवरती दररोज लकी ड्रॉ, शेवटच्या दिवशी बंपर ड्रॉ.
ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
अयोध्या येथील प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठापने निमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे युवा सेना कार्यकारिणी सदस्य सुजित खुर्द यांच्या वतीने महाआरती व दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. महाआरती व दीपोत्सव कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर उपस्थित पदाधिकाऱ्यांना लाडू वाटून, फटाकड्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आला. युवा सेनेच्या या कार्यक्रमात प्रभू श्रीराम लल्लाच्या रूपात लहान मुलाने सर्वांचे लक्ष वेधले व सर्वांनाच त्याच्याबरोबर फोटो काढण्याचा मोह आवरला नाही. प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेचे पूजन करून आजूबाजूंनी दिवे प्रज्वलित करून व छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याभोवती व पुतळा परिसरात दिवे प्रज्वलित करून जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, महिला उपजिल्हाप्रमुख अनिता गवळी, राणी खुर्द, रूपा खुर्द, रोहिणी खुर्द, शैला रुक्मिणी सलगर, सुवर्णा मोरे, दीपाली माने, संगीता जगताप, शिल्पा भोसले, रेश्मा सलगर, युवा सेनेचे प्रीतम शिंदे, राज मिसाळ, रितेश चव्हाण, हर्षवर्धन कलकिरे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आहे. आज प्रभू रामचंद्रांच्या अयोध्यातील जन्म स्थळा ठिकाणी प्राणप्रतिष्ठेचं पूजन झालेलं आहे आणि संपूर्ण भारतवर्षामध्ये प्रचंड आनंदाचं, उत्साहाचं वातावरण आहे. आज संपूर्ण सोलापूर शहरामध्ये बघितलं असाल तुम्ही, सकाळपासूनच सर्व मंदिरांमध्ये पूजा अर्चा असेल, संध्याकाळी दीपोत्सव असेल, सर्व भारतीयाच्या चेहऱ्यावर एक आनंद उत्सव होत असताना 500 वर्षाची तपश्चर्या खऱ्या अर्थानं आता पूर्ण होताना आज दिसते. आज आपल्या सगळ्याचं भाग्य आहे की आपण या सगळ्या क्षणाचे साक्षीदार होऊ शकलो. या प्रभू रामचंद्राला मी एवढंच त्यांच्या चरणी प्रार्थना करतो की आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी व शांतता निर्माण होऊ दे, एवढीच प्रभू रामचंद्राचरणी प्रार्थना करतो.
आताच युवा सेनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी रामलल्लाची जी प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे, त्यानिमित्तानं दीपोत्सवाचा कार्यक्रम असेल किंवा रामलल्लाच्या मूर्तीचा किंवा मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापना असेल, त्या ठिकाणी आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकच का, तर एकंदरीत छत्रपती शिवाजी महाराजांचा जी त्यागाची भावना आहे, जी या हिंदू धर्मियांसाठी जी स्वराज्य स्थापनेची भावना आहे, एकंदरीत प्रभू श्रीरामाचं जे काय काम होतं ते आपलं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यातूनही दिसतं. त्याच्यामुळं महाराजांच्या त्यांच्या ह्या पुतळ्याच्या परिसरामध्ये युवा सेनेच्या माध्यमातून आज आम्ही दीपोत्सव त्या ठिकाणी केलेला आहे. आणि तुम्ही पाहत असाल की युवकांपेक्षाही जास्त आज महिलांमध्ये जो म्हणजे जो उत्साह आहे तो जास्त प्रमाणामध्ये दिसतोय. म्हणजे एकंदरीत जो आपला प्रभू श्रीरामांचा जो वनवास आहे, जो 500 वर्षांचा जो वनवास आहे, तो आज कुठेतरी थांबला आहे या आपल्या या मायभगिनीच्या उत्साहामधून दिसतोय. तरी सर्वांना या प्रभू श्री रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेचं औचित्य साधून सर्वांना भगव्यामय शुभेच्छा त्या ठिकाणी युवा सेनेच्या माध्यमातून देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाव रूपा दत्तात्रय खुर्द. तर विश्वातील सर्व लोकांनी आजचा दिवस हा सुवर्णाक्षरांनी कोरून ठेवण्यासारखा आजचा दिवस आहे, कारण आज 22 जानेवारी 2024 रोजी 500 वर्षानंतर रामलल्ला हे आपल्या अयोध्येला त्या ठिकाणी परतलेले आहेत. रामलल्लांची प्राणप्रतिष्ठापना त्या ठिकाणी आज संपन्न झालेली आहे. ही अत्यंत हिंदू धर्मियांना, हिंदू लोकांना अत्यंत अभिमानाची त्या ठिकाणी बाब आहे. त्यामुळंच आज नरेंद्रजी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्गारलेलं एक अत्यंत महत्त्वाचं वाक्य त्या ठिकाणी मला आवर्जून आपल्यासमोर सांगावं असं वाटतं. ते म्हणजे प्रत्येकांनी आपलं काम होऊन केलं तर त्याचं ते काम राम त्या ठिकाणी होणार आहे, असं त्यांनी सांगितलेलं आहे. रामांनी सर्व लोकांना काय शिकवलं? संयमी कसं राहायचं. त्याचप्रमाणे रामाकडून शिकण्यासारखं काय आहे तर त्यागाची भावना आपल्याला त्यांनी त्या ठिकाणी आपल्या जीवनातून त्या ठिकाणी आपल्याला सर्वांना दिलेली आहे. अशा या रामाचा कौतुक सोहळा आपण साजरा करण्यासाठी या ठिकाणी आपण दीपोत्सव त्या ठिकाणी साजरा केलेला आहे. सगळ्यांनी, पंतप्रधानांनी आपल्याला सगळ्यांना, देशवासियांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही हा दिवस एखाद्या दिवाळीप्रमाणे त्या ठिकाणी साजरा करा. याचंच औचित्य साधून आपण या ठिकाणी दीपोत्सव समारंभ किंवा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न केलेला आहे. धन्यवाद.
आणि सर्व महिलांमध्ये उत्साह आहे. असाच उत्साह राहो, असंच दरवर्षी दिवाळी साजरी केली जावो 22 तारखेला. धन्यवाद.